रक्ताच्या थारोळ्यात पडलेला हा अल्पवयीन विद्यार्थी शिक्षणासाठी दररोज अर्धा दिवस ज्या कॉलेजमध्ये त्याने घालवला त्याच कॉलेजच्या आवारात त्याने शेवटचा श्वास घेतला. वर्गातल्याच एका दुसऱ्या विद्यार्थ्याने कोयत्याने वार करत त्याचा भर दिवसा murder केला. भर कॉलेजात सर्वांसमोर इतर लोक पाहत असताना बारामतीमध्ये हा प्रकार घडला. हा भयानक प्रकार का घडला तर त्यामागे वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्ती आणि आरोपी हे दोघेही विद्यार्थी तुळजाराम चतुरचंद कॉलेजमध्ये बारावीत एकाच वर्गात शिकत होते. अद्याप मारेकरी विद्यार्थी आणि मृत विद्यार्थ्याची ओळख पटली नाहीये. कॉलेजच्या मुख्य आवारात धारदार शस्त्राने असंख्य विद्यार्थी उपस्थित असताना कोयत्याने वार करून विद्यार्थ्याची हत्या झाली. कोयत्याचा वार एवढा वर्मी होता की विद्यार्थ्याच्या नरड्यात तो कोयता अडकला होता. याचवेळी एका विद्यार्थिनीला देखील दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दोघांमध्ये पार्किंगला गाडी लावण्यावरून काही दिवसांपूर्वी भांडण झाल्याची माहिती मिळते आणि याच रागातून हा खून झाल्याचं समोर येत आहे. या प्रकरणात पोलिसांकडून अधिक तपासही केला जातोय.
आज अ, साधारणतः साडे अकरा वाजता या प्रांगणामध्ये बारावीचे तिघेही अ, वर्गमित्र आहेत आणि दोन अल्पवयीन अ, विधी संघर्षग्रस्त बालकांनी मिळून तिसऱ्या अल्पवयीन एका बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा त्याने अ, शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा अ, मृत्यू झालेला आहे. अ, याच्यामधील एक विधी संघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः एकवीस सप्टेंबर रोजी जे आमचे D Y S P Sudarshan Rathod आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन युवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही अ, केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सिक्युरिटी व्यवस्था आहे, सी सी टी व्ही आहे. असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते अ, हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यातील एक आरो एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसराचा आम्ही शोध घेतो.
सर
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
सगळे अ, दोनच आरोपी, दोन आरोपी म्हणता येणार नाही, दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अ, अल्पवयीन आहेत. ते
सर यातील एक आरोपी ज्यानं कोयत्यानं वार केला तर तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी सांगितली जाते.
आरोपी म्हणता येत नाही याला, अ, जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती अ, पुढे आलेली नाही. आणि एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा आम्ही ताब्यात घेतो.
मयत विद्यार्थ्याचं नाव
नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
नाही माहीत आहे.
ठीक, अल्पवयीन आहेत त्याच्यामुळं आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही. ठीक आहे, ठीक आहे, thank you.
या घटनेनंतर पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून इतरांचा शोध सुरू आहे आणि यामागे काही वेगळी कारणं आहेत का हे देखील पोलिसांकडून तपासलं जात आहे. या प्रकरणात सर्वच अल्पवयीन असल्यामुळे त्यांची नावं जाहीर करण्यात आली नाहीयेत. शाळा, कॉलेज, धार्मिक स्थळं, शासकीय कार्यालय, हॉस्पिटल्स ही सुरक्षित ठिकाणं मानली जातात, पण अलीकडे अशा ठिकाणी गंभीर स्वरूपाच्या घटना घडत आहेत. त्यात आता बारामतीची ही घटना धक्कादायक मानली जाते.
गर्दीमध्ये सर्वांसमोर हे घडतं आणि कोणी मध्यस्थी करत नाही किंवा हा प्रकार थांबवत नाही किंवा कोणाचा या तरुणांवर वचक असत नाही, हेच दुर्दैव मानलं जात आहे आणि त्यातूनच अशा घटना समोर येत आहेत. या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.